आंबेगाव तालुक्यामध्ये हवा कोणाची, आमदार कोण हवा? गेले पस्तीस वर्ष आंबेगावचे आमदार म्हणून दिलीप वळसे पाटील काम करत आहेत. त्यांच्या कामावर आंबेगावकर खुश आहेत, परंतु राष्ट्रवादी काँग्रेसच्या फाटाफुटीनंतर शरदचंद्र पवार यांना त्यांनी सोडल्यानंतर मतदारांमध्ये काही बदल होतोय का? मतदारांना या तालुक्यामध्ये बदल घडवायचा आहे का? वळसे पाटलांच्या विरोधामध्ये देवदत्त निकम म्हणजे त्यांचे शिष्य यावेळेला गुरुच्या विरोधात लढण्याच्या तयारीमध्ये आहे. मतदारांना काय वाटतंय आपण जाणून घेऊया. आपण आता नारोडी गावामध्ये आहोत. आपल्यासोबत दादा आहे. दादा नमस्कार, आपलं काय नाव?
नमस्कार, मी रवींद्र बंगाळ, श्री मुक्तादेवी ग्रामविकास संस्था नारोडीचा अध्यक्ष आहे.
आता निवडणुका पुढ्यात आहेत विधानसभेच्या. वळसे पाटील विरुद्ध देवदत्त निकम असा सामना होऊ शकतो गुरु शिष्याचा. गुरु भारी ठरेल का शिष्य भारी ठरेल?
गुरु नेहमी वरचढ ठरणार आहे, कारण गुरुचे महत्वाचे डावपेच बाहेर काढलेले नाहीत आणि गुरु पूर्ण विद्या देत नाहीत कधी. गुरु एकतरी डाव राखून ठेवतात आणि गुरु नक्की आसमान दाखवल्याशिवाय राहणार नाही.
म्हणजे वळसे पाटील विजय होणार, देवदत्त निकम उभे राहिले तर गरीब असणार.
हो, विजय तरी देवदत्त निकम घरी बसणार आणि वळसे पाटील बऱ्याचशा गेल्या पंचवार्षिकला जेवढं मताधिक्य मिळालं त्याच्याही पेक्षा अधिकचं मताधिक्य मिळेल.
आता देवदत्त निकम वळसे पाटलांच्या विरोधामध्ये का उभे राहत आहेत? वळसे पाटलांनी त्यांना दहा वर्ष कारखान्याचा अध्यक्ष केलं, मार्केट कमिटीचं त्यांना सभापती केलं, मग एवढं काय म्हणजे किती अपेक्षा?
त्यांच्या काहीतरी वैयक्तिक प्रतिष्ठापनाला लावली असेल, काहीतरी वैयक्तिक असतील हे विधावे, आता पूर्णत्व आपल्याला काही सांगता येत नाही, पण तो काहीतरी असल्याशिवाय ते एवढं पाऊल उचलणार नाही.
तर लोक असं पण म्हणतात की वळसे पाटील आता पस्तीस वर्ष आमदार होते, आता बस, आता आपण जरा यावेळेस बदलू.
नाही, वळसे नाम नामदार वळसे पाटील हे जर या तालुक्याला मिळाले नसते तर हा तालुका ह्याच्यापेक्षा अधिकचा मागास राहिला असता. ज्या आता मी ज्या वेळेपासून पाहतो, एकोणीसशे पहिल्या सुरुवातीला साहेब एकोणीसशे नव्वदला मला वाटतं आमदारकीला उभे राहिले, त्याच्या अगोदरचा जर पाहिली पार्श्वभूमी पूर्ण तालुक्याची, म्हणजे कुठंही रस्ते नाही, पाण्याचा महत्त्वाचा प्रश्न. आता आमच्या गावामध्ये मी सांगतो तुम्हाला, मी स्वतः अडीच अडीच किलोमीटरवरून स्वतः हंड्याने पाणी आणलेले. उन्हाळ्यामध्ये पाण्याचं इतकं दुर्भिक्ष होतं आणि पिकं तर तुम्हाला सांगतो, आता आमच्या परिसर नदीचा जो हा परिसर आहे इथून एक आठशे नऊशे मीटर हजार मीटरच्या अंतरावरच लोक पिकं घेत होती, अशा पद्धतीची परिस्थिती होती. पण आता कायापालट हा जो झालाय, मुळात साहेबांना प्रशासनातली इतकी माहिती कशामुळे आहे माहिती आहे का? ज्या वेळेला साहेब पवार साहेबांचे पी ए होते सुये साहेब, तर त्यावेळेला साहेबांनी म्हणजे पवार साहेबांबरोबर राहून प्रशासनातल्या पूर्ण माहिती काय कुठं विकासासाठी तालुक्याच्या करायचे ही पूर्ण साहेबांना माहिती होती. म्हणजे निवडणुकीच्या अगोदर, पण निवडणुकीनंतर त्याचा वापर त्यांनी इतका करून घेतला की पार तुमच्या आदिवासी भागापासून तर पूर्व पट्ट्यापर्यंत प्रत्येक ठिकाणी काही ना काहीतरी. आता हे कोल्हापूर पद्धतीचे बंधारे हे जरी थोड्याशा अगोदरच्या काळात झाले असले तरी साहेबांच्या नियोजनामुळं त्याला वेळेमध्ये पाणी अशा अशा पद्धतीने. त्याच्यानंतर कारखानदारी, आता त्याच्या अगोदर कधीही मला वाटतं घोडेगावचा I T I होता असा माझा अंदाज आहे, पण घोडेगावच्या I T I नंतर सुशिक्षित बे बेरोजगारांसाठी एक कारखाना उभा राहिला, शरद बँकेचा विस्तारीकरण झालं, त्याच्यानंतर अनेक शाळा उभ्या केल्या एन सी आर डीच्या माध्यमातून. असा बराचसा विकास साहेबांच्या माध्यमातून झाला, जेणेकरून मी म्हणतो नाही काही गोवर्धन डेअरी झाली, त्याच्यानंतर आपला मोरडे फूड प्रॉडक्टची कंप कंपनी झाली, त्याच्यामध्ये बरेचसे नाही म्हणलं तर आज वीस पंचवीस हजार लोक कसंही करून काम करीत असतील. म्हणजे अशा पद्धतीने साहेबांनी ते नियोजनबद्ध विकास केलेला आहे. हे त्यांच्या हात धरू शकत नाही कोणी, म्हणजे इतकं काम त्यांचं.
निश्चित वळसे पाटलांनी या तालुक्यामध्ये विकास खूप केल्यामुळे वळसे पाटलांचा हात कोणी धरू शकणार नाही असं म्हणतात. आपल्यासोबत एक ज्येष्ठ बाबा आहेत, जरा आपण बाबांशी गप्पा मारूया. बाबा नमस्कार.
नमस्कार.
काय नाव?
नामदेव भिवाजी ओले.
गाव कुठलं? नारोडीच.
नारोडीच.
तालुक्याचे आमदार कोण आहेत आपल्या?
हे आपले
देवदत्त निकम.
नाही, वळसे पाटील.
असे वळसे पाटील. आता देवदत्त निकम म्हणतात आमदार व्हायचं,
नाही, पण वळसे पाटलाची सर नाही ना यायची त्यांना.
निवडून कोण येईल?
वळसे पाटीलच येणार.
का बरं वळसे पाटीलच?
का तर बरीच कामं केली वळसे पाटलांनी. आमच्या घरापर्यंत गाळाचं होतं, पण आता डांबरी रस्ता गेलाय फार.
देवदत्त निकम का नको?
मग आता यांची कामच चांगली आहे ना साहेबांची.
म्हणजे पुन्हा वळसे पाटीलच.
हो, वळसे पाटीलच.
तो विरोधक म्हणतात बदल करायचा, वळसे पाटलांना आता घरी बसवायचं.
नाही ना, पण त्यांची कामं लई झालेली आहे ना साहेबांची, त्यामुळं कसं काय त्यांना घरी बसवायचं.
लोकसभेला आढळरावांना फटका का बसला?
ते आता बघा, बरेच दोन तीन तालुका होते ते, पाच सहा सहा, म्हणजे आता कोणची मतं कशी, कोणची मतं कशी, असं आहे ना.
आढळरावांनी पक्ष बदलला म्हणून काय फटका बसला
हे नाही सांगते.
सांगता नाहीच. आता आपल्यासोबत इतरही काही मंडळी आहेत, आपण जर त्यांच्याशी गप्पा मारण्याचा प्रयत्न करूया. एक युवक आहे. भाऊ नमस्कार, काय नाव?
नमस्कार. सोहेल सोहेल नसीर हवालदार.
नाव काय? हवा कोणाची, आमदार कोण हवा?
आमदार साहेब वळसे पाटील साहेब.
का बरं वळसे पाटील परत?
आजपर्यंत आमच्या समाजासाठी लय केलं साहेबांनी, म्हणून आमच्यासाठी साहेब.
देवदत्त निकम
नाही.
का बरं?
नाही.
साहेबच का पाहिजे?
साहेबांनी काम आमच्यासाठी कामं केली साहेबांनी, म्हणून साहेब.
म्हणून साहेब. काय तुम्हाला काय वाटतं, आमदार कोण पाहिजे?
वळसे पाटील साहेब.
का बरं वळसे पाटीलच?
वळसे पाटील साहेबांनी कामच तेवढे केले ना आंबेगाव तालुक्यात, विकास काम.
काय चार दोन सांगता येतील का?
कारखाना आहे, बँक आहे, रस्ते, पूल, शेताला रस्ता, वाड्या वस्त्यांमध्ये रस्ते झाले आहेत.
लोकसभेला फटका का बसला?
लोकसभेला थोडा फटका, शेतकरी नाराज होते.
कशामुळे?
ह्या शेतीमालाला थोडा भाव नव्हता, पण आता आता परिस्थिती सुधारली ना आता.
हा फटका विधानसभेला नाही बसणार का? कांद्याचे भाव वाढले.
हो, वाढलेत ना.
विरोधक असं म्हणतात की आता वळसे पाटलांना आपण घरी बसू तर आराम करायला लावू.
नाही, आंबेगावची जनता नाही ते मान्य करत, विरोधक काही म्हणते. पहिली कोण नाही लागू ते, याच्या आधी भरपूर लागले होते.
आता शिष्य तर कामाला लागलाय देवदत्त निकम,
आणि पहिली एक विधानसभा सोडली तर वळसे पाटलांच्या पुढे कोण उमेदवार आहे हे आंबेगावची जनता पाहत नाही. जे पारंपरिक विरोधातलं मतदान आहे ना तेवढंच त्यांना होतं ना, आताही त्याच्यापेक्षा काही वेगळं होणार नाही.
म्हणजे बदल होणार नाही हा विश्वास, आत्मविश्वास का काय?
नाही. हो, शंभर टक्के
खात्री, विजयाची खात्री.
खात्री.
सर तुम्हाला काय वाटतं, काय होईल विधानसभेला? आंबेगावमध्ये हवा कोणाची, आमदार कोण हवा, वळसे पाटील का त्यांचा शिष्य देवदत्त निकम?
तसं पाहिलं तर तालुक्याला गरज आज वळसे पाटील साहेबांचीच आहे आणि वळसे पाटील साहेब अं, शंभर टक्के यावेळेस जास्त मताधिक्याने विजयी होतील.
काय त्याची कारण?
कारण म्हणजे साहेबांची तसं पाहिलं तर कामं भरपूर आहे. आज आमच्या गावात दोन अडीच कोटी रुपयाची कामं आता सध्या चालू आहेत आणि साहेब प्रत्येकाच्या सुखदुःखात सुद्धा साहेब येतात. आताच मागच्या हप्त्यात आमच्या गावात एक दुःखद घटना घडली तर साहेब त्या ठिकाणी कुटुंबाला भेट देऊन गेले आणि साहेबांच्या पाठीमाग तालुक्यातले इतर कार्यकर्ते देखील प्रत्येकाच्या सुखदुःखामध्ये आहेत.
आता विरोधक असं म्हणतात की यावेळेला बदल करायचा, पवार साहेबांना वळसे पाटलांनी सोडलं, लोकसभेमध्ये अमोल कोल्हे विजय झाले आणि आंबेगावमध्ये सुद्धा यावेळेला परिवर्तन होईल असा एक सूर आहे.
नाही, परिवर्तन वगैरे काय होईल असं काही वाटत नाही, कारण लोकसभेचा विषय वेगळा होता, विधानसभेचा विषय वेगळा आहे आणि विधानसभेला पूर्ण अं, मतदार आंबेगाव तालुक्यातला हा वळसे पाटलांच्याच पाठीमागे खंबीर उभा राहील.
कशामुळे? म्हणजे विकास केला एवढं एक कारण.
हो, बरोबर आहे ना. विकास आज तसं पाहिलं तर आंबेगाव तालुक्याचं नाव राज्याच्या पटलावर केवळ वळसे पाटलांमुळेच आहे, त्याचं श्रेय तर कोणी घेऊ शकत नाही.
इतरांना जर संधी मिळाली तर ते त्यांचं कर्तृत्व दाखवतील ना.
नाही, बरोबर आहे, संधी मिळाली तर क- कर्तृत्व दाखवतील, तुमचं म्हणणं बरोबर आहे. पण आता इथं संधी अं, संधी मिळा मिळ वळसे पाटलांचंच कोणतंच काम असं का नाराजीचं काम नाही, त्यामुळं इथं काही विषय काही येत नाही दुसरा.
वळसे पाटलांना सोडून गेलेली मंडळी, वळसे पाटलांनी ज्यांना मोठं केलं ते वळसे पाटलांना शह देण्याचा प्रयत्न करतात.
नाही, आता श प्रत्येकाला अ, आकांक्षा असतात, मोठं व्हायची स्वप्न पडतात, परंतु शेवटी साहेब ते साहेब आहेत. अ, साहेबांना ही जनता नक्की स्वीकारणार.
शरद पवार वळसे पाटील एक घरगुती नातं, वळसे पाटील म्हणजे पवार साहेबांचा एक मानसपुत्र असं एक चित्र संपूर्ण महाराष्ट्राला परिचित आहे. आता वळसे पाटलांनी पवार साहेबांना सोडलं, त्याची कारणं वेगवेगळी काय असतील ती असतील, याचा फटका वळसे पाटलांना बसेल का?
मला नाही वाटत फटका बसेल, कारण का आज जरी पवार साहेबांना अ, काही राजकीय याच्यातून अ, अ, त्यांच्यात थोडं हे झालं असेल, परंतु तसं पाहिलं तर आजही पवार साहेबांचे न वळसे पाटील साहेबांचे संबंध चांगले आहेत. परंतु शेवटी ही राजकीय तडजोड आहे. सत्तेत जाण्याचा निर्णय शेवटी तालुक्याच्या विकासासाठी घेतला गेला. तसं पाहिलं तर आज हे पाण्याचा प्रश्न अतिशय अं, भविष्यात गंभीर होऊ शकतो याची दूरदृष्टी साहेबांना आहे, म्हणून साहेबांनी थोडं सत्तेत जाण्याचा निर्णय घेतला. आणि असं काय नाही की जवळजवळ साहेब सत्तेत गेल्यामुळं जवळजवळ चार पाचशे कोटीची कामं आत्ता सुद्धा तालुक्याला साहेबांच्या माध्यमातून मंजूर झालीत.
आपण पाहतोय आंबेगाव तालुक्यामध्ये वळसे पाटलांच्या कामावर आंबेगावकर मंडळी अतिशय खुश आणि समाधानी आहे. विरोधक मंडळींना असं वाटतंय की लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जे काय घडलं ते सुद्धा विधानसभेला चित्र बदललेलं पाहायला मिळत दिसेल, असं जरी विरोधकांना वाटत असलं तरी मतदारांचा आपण जो कानोसा घेतो तर हे मतदार वळसे पाटलांच्या पाठीशी ठाम आहेत. त्याचं कारणही तसंच आहे की वळसे पाटलांनी गेल्या पस्तीस वर्षामध्ये हा तालुका सुजलाम सुफलाम केलाय, रस्त्यांची कामं केली, इंजिनिअरिंग कॉलेज काढलं, अनेक सरकारी कार्यालय या तालुक्यामध्ये आणली. तालुक्याचं नंदनवन केल्यामुळे आम्ही सगळी मंडळी वळसे पाटलांच्या माठीशीच उभे राहणार असं ही सगळी लोक सांगतायत. विधानसभा जरी पुण्यात असली तरी आपण असं नेहमी म्हणतो, बाळाचे पाय पाळण्यात दिसतात, तसं वळसे पाटलांचं काम इथं दिसतंय. वळसे पाटलांच्या विरोधामध्ये कुणीही आमदारकीची स्वप्न पाहून विजय मिळवण्याचा प्रयत्न केला तरी आंबेगावकर विरोधकांचा टांगा पलटी केल्याशिवाय राहणार नाही असं हे सगळे कार्यकर्ते म्हणतायत. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, नारोडी.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या.
शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन. निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.